नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे, पीएम किसान योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. तर चला मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा देशभरातील शेतकऱ्यांना आहे, विशेषतः महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या 29 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि महापुराने मोठे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांसाठी हा हप्ता लवकर मिळावा अशी अपेक्षा आहे. याशिवाय एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे.
ही रक्कम प्रत्येकी 2000 रुपयांच्या 3 हप्त्यांमध्ये थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा झालेला नाही. केंद्र सरकारने उत्तर भारतातील पूरग्रस्त राज्यामध्ये लवकर मदत केली असली तरी आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मात्र प्रतीक्षा करावी लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता समोर आलेल्या माहितीनुसार पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता दिवाळीनंतर जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोशल मीडियावर याविषयी चर्चा सुरू झाली असून एका महत्त्वाच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये हा विषय मांडला होता. तर आता हा दिवाळीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 21वा हप्ता जमा केला जाणार आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, असा अंदाजानुसार 1 नोव्हेंबर किंवा पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, 31 लाख शेतकऱ्यांवर टांगती तलवार. दरम्यान या योजनेबाबत देशभरातील जवळपास 31.1 लाख शेतकऱ्यांवर टांगती तलवार आहे. कारण या शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये पती आणि पत्नी दोघेही या योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आलेले आहे. पीएम किसान योजनेच्या नियमानुसार एका कुटुंबातील पती किंवा पत्नी यापैकी फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येतो. त्यामुळे नियमामध्ये उल्लंघन करणाऱ्या प्रत्येकी अर्ध लाभार्थ्यांना बाद करण्याची शक्यता आहे.
तर शेतकरी मित्रांनो, घरामध्ये म्हणजे कुटुंबामध्ये एकाच पत्नीला किंवा पतीला त्या नियमाचा फायदा घेता येतो, नाहीतर एकाला बाद करण्यात येईल. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब.